तासगाव इथं भाजपच्या नूतन कार्यालयाचं आज उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळावा. भारतीय जनता पार्टीच्या तासगाव तालुका कार्यालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन व कार्यकर्ता मेळाव्याचं आज शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजन होत आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी दिली आहे. या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमादरम्यान पालकमंत्री दादा पाटील यांच्या हस्ते पदाधिकारी निवडीचं पत्र वाटप करण्यात येणार आहे. तसेच पक्ष संघटनेच्या बळकटीकरणावर भर देत ग्रामीण भागात विकासाचा अजेंडा राबवण्यावर भर देण्यात येणार आहे. युवा पिढीला राजकारणात सहभागी करून घेणं, जनसंपर्क वाढवणं आणि आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं आवाहन करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी दिली आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.